पंढरपूरच्या वाखरी गटात सध्या राजकारण नाही तर म्युझिकल चेअरचा खेळ सुरू आहे. सकाळी एका पक्षात, दुपारी दुसऱ्या पक्षात आणि संध्याकाळी थेट उमेदवारी. पण या खेळात ज्यांचा बळी दिला जातोय तो म्हणजे सामान्य कार्यकर्ता आणि पक्षाची निष्ठा. भाजपने वाखरीत जो डाव टाकलाय तो मास्टर स्ट्रोक आहे की स्वतःच्याच पायावर मारून घेतलेला धोंडा? पाहुयात या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रणया आणि तुम्ही पाहताय H P N Marathi news. Monika Samadhan Kale अर्ज भरायला निघाल्या तेव्हा गळ्यात राष्ट्रवादीचा पंचा होता, पण लगेच दुसऱ्या दिवशी हातात भाजपचं कमळ आलं. वाखरीची जनता विचारतीये, हा वैचारिक बदल आहे की संधी साधूपणा? जनतेच्या कामासाठी पक्षात आलात की स्वतःचंच तिकीट कापलं जात होतं म्हणून भाजपचं दार ठोठावलं? काळे घराण्याची पक्षांतर एक्सप्रेस थांबायचं नाव घेईना अशी चर्चा आता गावातल्या चहाच्या टपरीपासून ते चौका चौकात रंगली आहे. चर्चा तर अशी आहे की परिचारक समर्थकांना हा निर्णय मान्यच नव्हता, मग ही उमेदवारी आली कुठून? वरचा फोन आला आणि खालची गणितं बदलली. पण साहेब, मत देणारी जनता वर राहत नाही, ती खाली जमिनीवर राहते. परिचारकांच्या कट्टर समर्थकांमध्ये सध्या शांतता आहे, पण ही शांतता वादळापूर्वीची तर नाही ना? कारण लादलेला उमेदवार मतदार पचवतीलच असं नाही. एका बाजूला सत्तेची समीकरणं आणि दुसरीकडे प्रीतीताई यलमार यांची वर्षानुवर्षाची निष्ठा. ज्यावेळी पक्ष वाढवायचा होता तेव्हा यलमार आठवल्या, पण जेव्हा सत्तेची फळं खायची वेळ आली तेव्हा राष्ट्रवादीतून इम्पोर्ट केलेल्या उमेदवाराला रेड कार्पेट दिलं गेलं. जर प्रीतीताईंनी आपला स्वाभिमान जागा ठेवला आणि निवडणूक लढवली तर भाजपच्या कमळाची पाकळी ना पाकळी गळायला वेळ लागणार नाही. भाजपने एका उमेदवाराला पक्षात घेतलं असेल, पण त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावनांना पक्षात घेतलंय का? काळे घराण्यावरचा अविश्वास आणि यलमार यांच्यावर झालेला अन्याय हा या निवडणुकीचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. पक्षाचा आदेश मोठा की कार्यकर्त्यांची निष्ठा? आयारामांची घौडदौड होणार की निष्ठेचा विजय? वाखरीचं मैदान आता नक्कीच तापलेलं आहे. भाजपच्या या चुकीच्या निवडीचा फटका कुणाला बसणार हे लवकरच स्पष्ट होईल. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.